नमस्कार, मी प्राजक्ता, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण खानदेशी पद्धतीने चमचमीत अशी भरल्या गिलक्यांची भाजी बनवणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यामध्ये सगळ्यात अगोदर मी 1.5 वाटी शेंगदाण्याचा कूट, खलबत्त्यामधून बारीक ठेचून घेतलेली लसणाची चटणी, लसणाच्या चटणीसाठी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 1 चमचा धणे पावडर, 1.5 ते 2 चमचे लाल तिखट, तुम्ही तिखटही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. हे सर्व साहित्य मी खलबत्त्यातून बारीक कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि एव्हरेस्टचा किचन किंग मसाला अर्धा चमचा. तुम्ही किचन किंग मसाला कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालाही वापरू शकतात किंवा तो स्किपही करू शकतात. त्यानंतर मी ते पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यामुळे भाजीला अप्रतिम चव येते आणि भाजी आपल्याला गांजतही नाही. कधी कधी असं होतं की शेंगदाण्याच्या कूटमुळे काही लोकांना भाजी गांजते. तर सर्व साहित्य आपण आता मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य छान मिक्स करून घ्या, जेणेकरून आपलं मीठ मसाला सर्व ठिकाणी व्यवस्थित लागेल. आता मी गिलक्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतले आहेत आणि एका छोट्या तुकड्याचे 4 भागांमध्ये चिरा मारून घेतलेले आहेत. जसं आपण भरलेले वांगे बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे गिलक्यांना चिऱ्या मारायच्या आहेत आणि त्याच पद्धतीने आपल्याला हे गिलकेही भरायचे आहेत. आता मी यामध्ये काही गिलके जे आहेत ते फक्त एका साईडून चिरा मारून घेतलेले आहेत. तुम्ही तसंही करू शकता किंवा या पद्धतीने करू शकता. याचप्रमाणे मी आता सर्व गिलके भरून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. गिलके भरत असताना दाखवल्याप्रमाणे गिलके हे दाबून भरा, जेणेकरून त्यातलं कूट हे लवकर बाहेर येणार नाही. कारण आपण जेव्हा तेलामध्ये या गिलक्यांना सोडू तर ते कूट बाहेर येत नाही. आता मी ते आमच्या झाडाला फ्रेश असा छान कढीपत्ता होता तो मी आता तोडून घेते. गिलक्याच्या भाजीमध्ये किंवा कोणत्याही भाजीमध्ये कढीपत्ता टाकला तर खूप छान असा सुगंध येतो व भाजीला छान चव येते. कढीपत्ता छान आता स्वच्छ करून घेते आणि कुकर गॅसवर चढवते. गरम झाला की त्यात मी 2.5 पड्या तेल टाकते. ज्यांना भाजीला तर्री जास्त हवी असेल त्यांनी अजून एक पळी तेल जास्त टाकावं, ज्यामुळे भाजीला छान तर्री येते. पण शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजीला छान तर्री येतेच. तेल गरम झाल्यावर मी त्यात अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये गिलक्याच्या फोडी टाकून घेऊया. गिलक्याच्या 5-6 फोडी टाकल्यानंतर हलवून घेऊ, जेणेकरून जो आपलं तडका आहे तो सर्व बाजूने लागेल. त्यामध्ये आता राहिलेले सर्व गिलक्याच्या फोडी टाकून घेऊया.
सर्व गिलके आता त्यात टाकून झाले की दाखवल्याप्रमाणे चमच्याने न हलवता कुकरमध्येच फ्राय करा किंवा हलवून घ्या, जेणेकरून आपण जे भरलेले गिलके आहेत त्यातला मसाला बाहेर येणार नाही व छान असं जो सुगंध आहे फोडणीचा तो सर्व गिलक्यांमध्ये जाईल. आता गिलके मी 2 मिनटं झाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मी झाकण उघडून चमच्याने एक वेळेस हलवून घेतलं. आपल्याकडे राहिलेला जो शेंगदाण्याचा मसाला होता आता आपण तो त्यात टाकून घेऊया. त्यामुळे भाजीला छान अशी तर्री येईल आणि भाजी आपली छान रस्सेदार होईल. तर राहिलेला जो सर्व कूट होता मी तो सर्व टाकून पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेते. आणि यामध्ये टाकताना थंड पाण्याचा वापर नाही करायचा, ज्यामुळे आपल्या भाजीला तर्री येणार नाही. यासाठी आपण अगोदरच एक पातेलभर पाणी गरम करून घेतलेलं होतं, त्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेऊया. मी हे गरम पाणी करून घेतलेलं आहे. तुम्हाला जशी हवी आहे पातळ किंवा थोडी घट्ट तसं तुम्ही यात पाणी घालून घ्या. मी हे 4 ते 5 लोकांसाठी भाजी बनवत आहे, त्यामुळे मी यात एक पातेली पाणी पूर्ण टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण अगोदरच गिलक्यांमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे वरून मीठ टाकण्याची गरज नाही. तुमच्याकडं कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर बारीक चिरून टाकून घ्या. कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्या बारीक गॅसवर. आता आपली भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकतात वाफही छान निघालेली आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते की भाजीला खूप छान अशी तर्री आलेली आहे. मंद गॅसवर भाजी शिजवल्यामुळे भाजीला छान तर्री येते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ माझा इतरांपर्यंत पोहोचायला मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.